नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हेच देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण चाललो आहोत BS Channabasappa and Sons. सध्या श्रावण सुरू आहे, सगळीकडे सगळी दुकानात ऑफर्स तर चालूच आहेत. त्याच्याकडे ना विविध प्रकारच्या साड्यांचं उत्कृष्ट कलेक्शन ठेवतात. Art silk, cotton sarees, designer sari, fancy sari, Kanchipuram sari, pure silk आणि सॉफ्ट सिल्क. इतकंच नव्हे, ज्वेलरीमध्ये असतो आणि ड्रेस वगैरे घ्यायचं असेल तर म्हणजे संपूर्ण लहानापासून मोठ्यांपर्यंत संपूर्ण शॉपिंग इकडं होते. आणि आता श्रावणामध्ये एक्स्ट्रा डिस्काउंट देऊन ऑफर पण ठेवले असतात आणि एकदम फ्रेश माल असतो. त्यामध्ये दावणगेरीमध्ये हा पहिला ब्रँच आहे आणि दुसरा ब्रँच आमच्याच शहरामध्ये Belagavi मध्ये आहे. BS Channabasappa and Sons हे साड्यांचे तसेच विविध सिल्क, कॉटन वैविध्यपूर्ण संकलनासाठी प्रसिद्ध आहे. 80 वर्षापासून अधिक काळ चालणाऱ्या या पारंपरिक कुटुंब व्यवसायाने गुणवत्ता, परवडणारी किंमत आणि ग्राहकांचा विश्वास आणि त्रिकूट साध्य केले आहे. जर तुम्हाला साडी, टेक्स्टाईल आणि ऑनलाईन शॉपिंग करायचं असेल तर त्यांच्या वेबसाईटला जाऊन आपण चेक करू शकता. यांच्यावर इतकं विश्वास का म्हटलं तर 80-85 वर्षापासून हा चालू आहे. तर ह्यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहेत. Fancy crepe silk sari, fancy chiffon sari, silk sari, fancy soft silk sari, art silk, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर कांचीवरम मिळते. म्हणजे आपल्याला जर लग्नाचे कार्यक्रम वगैरे असेल तर सिल्क साड्या वगैरे घ्यायचं असेल तर इकडे आपण जवळीक आहे आणि घेऊ शकतो. तर इकडे लोकल कर्नाटकामध्ये भरपूर लोकांना माहीत आहे. जर तुम्हाला नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल तर एकदा या BSE चन्नबसप्पाला व्हिजिट करा, एकदा बघून. ह्यांच्याकडे ना sari, blouse, kurta, tops, gown, choli, shrug, dress, jeans, leggings, salwar, churidar, palazzo, skirt, pant, dhoti pant, lehenga choli, nauvari sari, gown, dress मटेरियलचे सूट, अनारकली ड्रेस, जीन्स आणि T shirt, shorts, jumpsuit, skirt, dupatta, belt, towels, socks, scarf, hijab, dupatta, आणखीन व्हरायटी भरपूर आहेत. सगळे एकाच ठिकाणी घ्यायचं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ आपल्याला थोडीशी तरी मदत झाली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा. Thank you.